नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. सामाजिक कार्यकर्ते श्री राजू परदेशी यांनी पुणे महानगरपालिका धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत संभाजीनगर येथील आरोग्य कोठीवरील मुकादम आणि आरोग्य निरीक्षक यांचा भ्रष्टाचार उघड केला. या संदर्भात पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना निवेदन देऊन सुद्धा भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी दिरंगाई केली व भ्रष्ट अधिकारी यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न डॉक्टर राजेंद्र भोसले व उपायुक्त पृथ्वीराज यांनी केले आहेत. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात श्री राजू परदेशी यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पत्रव्यवहार करून याची माहिती दिली. पुणे महानगरपालिकेचा भ्रष्ट अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी सुद्धा केली आहे. याच संदर्भात पुणे मनपा परिमंडळ 3च्या आशा राऊत मॅडम, धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयात सहाय्यक आयुक्त Shri Timaiya Jangle sir, DSI Vikram Kathawate व इतर कर्मचारी यांनी शंकर महाराज वसाहत येथील ज्ञानेश्वर सोसायटी येथील घाणीचे साम्राज्य जागी भेट दिली व तेथील कचरा व घाणीचे साम्राज्य स्वच्छ करण्याची लवकरात लवकर मनपा इमारत दुरुस्त व कचरा स्वच्छ करण्यात येईल व भ्रष्टाचारी सुरेखा भनगे व भारती कोटाळे यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.